सोन्याचा प्रेम मारून आल्यासारखं चमकायला लागलाय. आणि साहिल शेख आष्टी,
अरे राम.
पिंपळवाडीचे सरपंच, पिंपळनेरचे सरपंच मिठू साहेब या kusti मैदानासाठी दाखल झाले, त्यांचं स्वागत आहे.
पिंपळनेरचे सरपंच मिठू साहेब आहे यांचा सत्कार.
पिंपळनेर गावचे सरपंच मिठू साहेब आहे. पिंपळनेर शिरूर तालुका त्या गावचे सरपंच मिठू साहेब आहे या kusti मैदानासाठी दाखल झाले आणि त्यांचा सन्मान गावकऱ्याच्या वतीने या ठिकाणी सन्मान होणार आहे. आताची kusti चालू आहे. युवराज वाघ आणि साहिल शेख. काही तब्येत आहे वाटत नाही का आपल्या घरात एक असं असावं? या जर्शिया लावा दिशा अरे आणि कवा शेजारी एक करी काय निघतो याचीच वाट बघतो आपण. पैलवान तयार करा, काळाची गरज आहे. पैलवान होणं सोपं नाही, नाहीतर काय काय पैलवान बघतो आपण, दोन दिवस तालमी जायचं आणि टाचा लाल करायच्या आणि रस्त्याच्या कडे छाती काढून चालायचं. चालत नाही, दहा दहा वर्ष घासावं लागतंय, तेव्हा कुठं पैलवान होतय. सकाळी साडेचार वाजता उठावं लागतंय, वस्तादाची लाठी काठी खावं लागते, तेव्हा कुठं पैलवान होतंय. स्टिंग पिऊन आणि स्प्राईट पिऊन काय पैलवान होतंय काय? हा, जंगली रमी पे आओ ना महाराज. जंगली सारख्या खेळाला मोबाईल वरती तरुण पिढी बर्बाद व्हायला लागली. आणि पलीकड साहिल शेखनं कब्जा घेतला आष्टीच्या युवराज वाघचा, छातीचा बोजा पाठीवर टाकलेला आहे, डोक्यातल्या विचारांनी kusti चालू आहे. पिंपळनेरच्या kusti मैदानमध्ये त्या गावचे सरपंच साहेब सांगतात, लोकप्रिय सरपंच, पाचशे रुपयापासून ते पन्नास हजार रुपये पर्यंत कुस्त्या लागतील. पैलवान नोंद घ्या, तारीख सांगितली तर बरं होईल. दोन पाच हा दोन पाच दोन हजार चोवीस, तीन पाच दोन हजार चोवीस. पैलवान मंडळी नोंद घ्या, लोकप्रिय सरपंच साहेब जाहीर करतात पाचशे रुपयापासून ते पन्नास हजार रुपये नावापर्यंत अशी दाणेदार माणसं या ठिकाणी आलेली आहे.
धन बऱ्याच जणांकडे असतंय, दानात असावं लागते, नाहीतर काय काय मंडळी एका रात्रीत पन्नास पन्नास हजार उडवतात आमच्या इकडं. हा, पण इथं मर्दुमकीवर खर्च केला जातो, पुरुषार्थावर खर्च केला जातो. कुस्ती माझी माता, कुस्ती माझे पिता, बहीण भाऊ चुलता, कुस्ती माझी. आणि स्वारी भरली आखाड्यामध्ये साहिल शेखना. कांबळे सर तिकडून कुस्तीचा आनंद घेता. कुस्तीवर प्रेम करणारा मानव, जयेश कुस्ती संकुलचे संस्थापक अध्यक्ष जाधव सर. आणि मानेवरती हात चढवला, मशीन तापलं. बडे सर, जयेश कुस्ती प्रशिक्षण केंद्र मालेवाडी, राजेंद्र जाधव सर यांच्याकडून मी कुस्ती निवेदनाचं काम करतोय म्हणून मला शंभर रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. माझी उतरत चाललेली बॅटरी चार्जिंग करण्याचं काम जाधव सरांनी केलेलं आहे. मी त्यांचा मनापासून आभारी आहे. India is my country, Bajrang Bali आणि kushti is my property, Barshi is beautiful city. मी आपला मनापासून आभारी आहे. बक्षिसाच्या माध्यमातून शबासकीची थाप चिंचपार पांगुळच्या कुस्ती मैदानमध्ये दिली जाते. माझा बोलवितो, डोलवितो, चालवितो तो विश्वंभर आहे. आम्ही तर निमित्त मात्र.
बाळू बाळू,
त्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पान हलत नाही. कांबळे सर यांच्याकडून कुस्ती कमिटीला खुश होऊन माझ्या आवाजाचं कौतुक करून
हे बघा, नियोजित सतरा ते अठरा कुस्त्या बाकी आहेत. आपल्याला टाइम पुरणार नाही. पैलवानांना विनंती आहे, कुस्त्या पटापट करून घ्या.
पंचाचा निर्णय
आपल्याकडे वेळ कमी आहे. दहा वाजेपर्यंत खेळलो तरी कुस्त्या संपणार नाहीत अशा पद्धतीने खेळलो तर.
बसू द्या, बसू द्या, जागेवर बसलेत बसू द्या. कांबळे सर यांच्याकडून मला शंभर रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. मी त्यांचा आभारी आहे.